ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, कसे आहात आपण सर्व? आपल्या सर्वांना माहीत आहे मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आपण लक्ष्मी माता लक्ष्मीची पूजा करतो. परंतु आता यावेळी सर्वांना प्रश्न पडला आहे की आता पाचव्या गुरुवारी अमावस्या आली आहे, मग उद्यापन कधी करायचं याविषयी भरपूर जणांना माहिती नाही. त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना मा आपण मानत असाल तर लिहा श्री स्वामी समर्थ. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. मार्गशीर्ष महिना चालू आहे, गुरुवारी अमावस्या आली. सर्वांना माहीतच आहे की मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि तीन मार्गशीर्ष गुरुवार देखील झालेले आहेत. दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीसची सुरुवात झालेली आहे. चौथा गुरुवार हा चार जानेवारीला आहे आणि पाचवा गुरुवार म्हणजे शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार अकरा जानेवारीला आहे. या काळात शेवटच्या गुरुवारी अमावस्या देखील आलेली आहे. पाचव्या गुरुवारी अमावस्या येत असल्या कारणामुळे बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला आहे किंवा मनात शंका निर्माण झाली की मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत करत आहोत ते महालक्ष्मीचं व्रत आहे, ते व्रत नेमकं चार जानेवारीला करावं त्याचं उद्यापन की पाचव्या गुरुवारी अकरा जानेवारीला करावं, पण अमावस्येच्या दिवशीच करावं की चौथ्या गुरुवारी उद्यापन करावं का पाचव्या गुरुवारी? तर याचं उत्तर आहे आपण चौथ्या गुरुवारीही करू शकता किंवा पाचव्या गुरुवारी देखील करू शकता. अमावस्या असली तरी आपल्याला उद्यापन व्रत पाचव्या गुरुवारी केलं तरी चालू शकतं. याचं कारण असं की पाचव्या गुरुवारी जरी अमावस्या येत असली तरी आपण हे गुरुवारचं उद्यापन पाचव्या गुरुवारी अकरा जानेवारीला करायला हवं. आपल्याला माहीत आहे दिवाळीमध्ये आपण सर्वात मोठं लक्ष्मीपूजन करतो, त्या दिवशीही अमावस्या असते आणि आपण यावेळी देखील पाचव्या गुरुवारी हे उद्यापन करायला काहीच हरकत नाही. प्रत्येक गुरुवारप्रमाणे या गुरुवारी देखील उपवास करायचा. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी सायंकाळी सुवासिनींना किंवा कुमारिकींना तुम्हाला जमेल तसं पाच, सात, अकरा जणींना घरी बोलवायचं आहे. त्यांना घरी बोलवून मानपान द्यायचं आहे. मानपानात त्यांचे पाय धुणे, पायावर स्वास्तिक काढणे, हळद कुंकू वाहणे वगैरे. त्यानंतर त्यांना ओवाळायचं आहे, बसायला आसन द्यायचं आहे. त्यानंतर प्रसादामध्ये आपण गोड पदार्थ खिरा पर खीर, पुरणपोळी असे पदार्थ बनवून प्रसाद द्यायचा आहे. तुम्ही सुवासिनींना घरी बोलावलं असेल तर तुम्ही त्यांची ओटी भरायची आहे खणा नारळांना, त्यांना भेटवस्तू देऊ शकता. त्यानंतर आपण गोमातेला घास घालायचा आहे. एवढे करून आपण आपला उपवास सोडायचा आहे. परंतु तुम्ही केलेली पूजा ही गुरुवारी न उचलता शुक्रवारी उचलायची आहे. अमावस्या ही बुधवारी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी चालू होऊन ती गुरुवारी सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांना समाप्त होणार आहे.
म्हणून पाच वाजेच्या अगोदर गुरुवारी हे सर्व कार्य पार पाडायचे आहे, कारण अमावस्या संपल्यानंतर लगेच पौष मासाला सुरुवात होत असते. म्हणून आपण पाच वाजेच्या अगोदर कुमारकी सुवासिनींना बोलावणं, गायला घास घालणं, उपवास सोडणं हे सर्व करायचं आहे.